नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी Sunetra Pawar यांची राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली. मात्र राज्यसभा खासदारांची असणारी 6 वर्षांची टर्म Sunetra Pawar पूर्ण करू शकणार नाहीत. यामागचं नेमकं कारण काय आहे हे पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळेंच्या विरोधात Sunetra Pawar यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवारांना पराभवाचा सामना सहन करावा लागला. मात्र त्यानंतर आता सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून प्रफुल्ल पटेलांच्या जागी वर्णी लागली आहे. प्रफुल्ल पटेल हे जुलै 2022 मध्ये राज्यसभा खासदार म्हणून महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये निवडून गेले होते. त्यांचा कार्यकाळ जुलै 2022 ते जुलै 2028 असा होता. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी यावर्षी मार्च 2024 मध्ये राजीनामा देऊन पुन्हा लोकसभा मिळवली आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचा कार्यकाळ हा मार्च 2024 ते मार्च 2030 असा असणार आहे. Sunetra Pawar यांची प्रफुल्ल पटेलांच्या रिक्त जागी वर्णी लागल्यानं त्यांचा कार्यकाळ केवळ 4 वर्षाचा असणार असून Sunetra Pawar यांचा कार्यकाळ जून 2024 ते जुलै 2028 इतका असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.